राम राम मंडळी, तर आपल्या पळाट्या उपटीनं चालू आहेत. पळाट्या म्हणजे कापूस उपटीनं चालू आहे असं मग म्हणणं आहे. आणि कशासाठी उपटायलो, कारण की आपल्याला गहू पेरायचा म्हणून. आणि कसा धंदा करणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, आपण या रानामध्ये पंजी मारलेली आहे आणि त्याच्यानंतर रुटर करणार आहे आणि डायरेक्ट पेरणीचं ट्रॅक्टरच घालणार आहे. तर हे बघा, ट्रॅक्टर आता नाईटलाच आलं तर काय करणार होय, आता इलाज नाही. नाईटला आता आपण पेरून घेणार आणि राहिलं सोयलं तुम्हाला सकाळी दाखवणार कसं पेरल्या गेलं, कसं झा कसं झालं काय. तर चला सकाळी आपण येऊन बघूया.
सकाळी वावरात आलो बाकीचं काम कराय.
राम राम मंडळी, तर मी आलतो बघा आता शेतामध्ये. तुम्ही विचार करत असाल की फावडं घेऊन नेमकी करायला तरी काय, याला कोणी फावडं पण म्हणतात, कोणी याला खोरं पण म्हणतात. तुम्ही काय पण समजा, जसं समजायचं तसं. तर आपण रात्री गहू पेरलेला या रानामध्ये आहे ना, थोडं हागरं राहिले ते जरा व्यवस्थित करून घ्या म्हणलं. तर तुम्हा चला तुम्हाला दाखवतो की हागरं काय राहिले नेमकी, तर तुम्हाला बी जराशी माहिती होईल कधी बाय चान्स काही असं काम पडलं तर. तर हे बघू शकता, बेड बेड पडले, वटमं पडलेली आहे ना, ते जरा काठापर्यंत व्यवस्थित करा म्हणलं, म्हणजे पाणी जायला बरं पडते आहे की नाही व्यवस्थित. आणि हे बघा मस्तपैकी नाले कमी भारी पडलेत का, यानं भिजवायला एक नंबरच होते. तुमच्या इकडे असे दांड पाडतात का नक्की सांगा. आमच्या इकडे दांड तर लय खतरनाक पडे पडलेत बघा. आणि एक नंबर झाले बरं का. आणि हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मस्त मजा येणार आहे तुम्हाला. नवीन नवीन जरा जरा काहीतरी दाखवत राहणार. आणि चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल नक्की चेकआउट करा आणि व्हिडिओ जर चांगलं वाटत असले तरच लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि कोण्या जिल्ह्यातून माझा व्हिडिओ बघायले ते पण एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा.